तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
राजे ग्रुप ठरला बोरगाव किल्ला स्पर्धेचा विजेता. नगरसेवक शरद बाळासाहेब जंगठे यांच्याकडून किल्ला स्पर्धेचं आयोजन. सीमाभागातील बोरगाव येथील श्री शरद जंगठे फाउंडेशन हे वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. यंदाच्या दिवाळीमध्ये किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राजे ग्रुप किल्ला निकम गल्ली या स्पर्धकांनी पाच हजार एक रुपये व सन्मानचिन्ह पटकावून प्रथम क्रमांक विजेता ठरला आहे. दसरा व दिवाळी ही हिंदू धर्मातील महत्त्वाचे सण आहेत. यावेळी शाळकरी मुलांना सुट्टी असते. या काळात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेत किल्ल्यांची भूमिका महत्त्वाची होती व त्यांचा इतिहास जागृत व आठवणीत राहावा आणि शाळकरी मुलांना मोबाईलपासून थोडासा विसर पडावा या हेतूने बोरगाव येथील वर्षभरात सामाजिक उपक्रम राबवित असलेले नगरसेवक शरद जंगठे फाउंडेशन संचलित स्फूर्ती युवक मंडळ बोरगाव यांच्या वतीनं ओपन गटातील भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. एकंदर या किल्ला स्पर्धेत वीस ते पंचवीस बाल कलाकार विद्यार्थ्यांनी भाग दर्शवला होता. दिवाळीच्या सणात वेळ काढून बाल विद्यार्थ्यांनी परिश्रमातून शिवकालीन किल्ल्यांची निर्मिती केली होती. यामध्ये रायगड, प्रतापगड, सिंहगड, पन्हाळगड, सिंधुदुर्ग आणि जंजिरा अशा विविध किल्ल्यांची निर्मिती केली होती. शरद जंगठे फाउंडेशन संचलित स्फूर्ती युवक मंडळ यांच्या वतीनं दिवाळी दोन हजार पंचवीस किल्ला महोत्सव स्पर्धेत राजे ग्रुप निकम गल्ली बोरगाव या संघाने प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. त्यांना पाच हजार एक रुपयाचं सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तर दानलिंग गणेश मंडळ व नवरत्न बालमित्र मंडळ या दोन्ही मंडळांना सामूहिक द्वितीय क्रमांक देण्यात आला. त्यांना तीन हजार एक रुपये सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. तर पार्श्वनाथ चौक मिणचे गल्ली या मंडळाने तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. त्यांना दोन हजार एक रुपये सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट देण्यात आले. तर केदार गणेश मंडळ गोसावी गल्ली येथील स्पर्धकांनी चौथ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. त्यांना एक हजार एक रुपये सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले आहे. तर बाकीच्या सहभागी संघांना शरद जंगठे फाउंडेशन यांच्या वतीनं सन्मानपूर्वक मानधन, स्मृतिचिन्ह, सर्टिफिकेट देऊन सर्व किल्ला स्पर्धकांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमास नगरसेवक शरद जंगठे, बी के महाजन, जितू पाटील, बबन रेंदाळे, महिपती खोत, शेषू ऐदमाळे, महादेव ऐदमाळे, इलाई कापसे, प्रकाश निकम, संजय महाजन, संजय महाजन, शंकर गुरव, किसन गोसावी, दीपक वाघमोडे सह किल्ला स्पर्धक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.